शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मुक्तगिरी निवासस्थानी माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर व डॉक्टर राजू डोंगरे यांचा कार्यकर्तेसह शिवसेनेत जाहीर प्रवेश सोहळा. शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मुक्तगिरी निवासस्थानी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर व डॉक्टर राजू डोंगरे, अजय पाटील चिकटगावकर, दिनकर बापू पवार, राजू नाना मगर, साई अण्णा मतसागर, बादशाहभाई पटेल, रिखब अंकल पाटणी, उत्तम काका निकम, प्रशांत शिंदे यांच्यासह वैजापूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेना मुख्य प्रतोद कार्यसम्राट आमदार रमेश बोरनारे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्व पुढे नेण्यासाठी तसेच शिवसेना पक्ष वाढविण्यासाठी योगदान करण्याचे आवाहन केले. शिवसेना पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शिवसेना नेते रामदासभाई कदम, शिवसेना महिला नेत्या सौ मीनाताई कांबळी, उद्योगमंत्री उदयजी सामंत, गृहराज्यमंत्री योगेशजी कदम, आमदार सुहासजी बाबर, आमदार अशोकजी पाटील, शिवसेना उपनेत्या सौ कला शिंदे, उपनगराध्यक्ष साबेर भाई, बाबासाहेब जगताप, संतोष काडवणे, शिवसेना नेते खुशाल राजपूत, रामहरी बापू जाधव, बाळासाहेब चव्हाण, पारस घाटे, भारत कदम, अमीर अली, श्रीराम गायकवाड तसेच सुनील काका कदम, दीपक सिंग राजपूत, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी ज्योती हांगे.